अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती आलेले भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल किंवा मेसेज असतात मला का सर, अ, चालू घडामोडीचा अभ्यास कसं करायचं हे आम्हाला समजतच नाही. तर मित्रांनो, आपण चालू घडामोडीचा अभ्यास कसा करायचा याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. बघा, चालू घडामोडीचा अभ्यास मी तर केलाच, माझा अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. बघा मित्रांनो, तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास डेली करणं गरजेचं आहे, कारण की जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये लागायचं असेल तर चालू घडामोडीचे ते चार किंवा पाच किंवा दहा प्रश्न जे पण येतील त्याच्यामध्ये तुम्हाला ते प्रश्न चुकवायचे नाहीत. जर ते तुम्ही प्रश्न चुकवले नाही तर तुम्ही येणाऱ्या मेरिटमध्ये शंभर टक्के असणार, कारण की जी तुमची मेरिट ठरणार असते ना बहुतेक करून ती चालू घडामोडीच्या प्रश्नावर ठरत असते. म्हणून मी चालू घडामोडी या विषयावर आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो बघा, चालू घडामोडीचा अभ्यास करताना व्यवस्थित नुसता भंगार पसारा करून काही फायदा नाही. जे इम्पॉर्टंट आहे पहिले ते वाचा, कारण की जे जास्तीत जास्त भरतीला विचारतात. मागील प्रश्नपत्रिका बघा, ते मी अनुभवलं आहे, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारलेले तेच मी तुम्हाला प्रश्न अभ्यास तेच प्रश्नांचा अभ्यास कसं करायचा ते तुम्हाला मी सांगतो. बघा, आता समजा आपला भारत देश झाला, भारत देशामधील प्रत्येक राज्यांचे मुख्यमंत्री, प्रत्येक राज्यांचे राज्यपाल हे तुम्हाला परफेक्ट तोंडपाठ पाहिजेत. त्याच्यानंतर आपला भारत, त्याच्या शेजारील जे पण महत्त्वाचे देश असतील त्या देशांचे प्रमुख, प्रमुख पदाधिकारी म्हणजे तुमचा राष्ट्रपती असेल तिथला किंवा तेथील पंतप्रधान असेल, यांची संपूर्णपणे माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपले भारतातील डिफेन्स स्टाफ आहे, उदाहरणार्थ बी एस एफचा प्रमुख कोण, बी एस एफचा ब्रीदवाक्य कोण, ब्रीद ब्रीदवाक्य काय, किंवा नेव्हीचे प्रमुख कोण, अशा ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची नावं तुमच्या तोंडपाठ असणं गरजेचंच आहे, कारण की हे भरतीला शंभर टक्के विचारतातच. त्याच्यानंतर बघा, पुरस्कार असू द्या, पुरस्कारामध्ये तुम्ही बघितलं असेलच, ज्ञानपीठ पुरस्कार असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार असेल, अशा भरपूर अशा पुरस्कार आहेत. गदिमा पुरस्कार असेल, खेलरत्न पुरस्कार असेल, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असेल, त्याच्यानंतर लोकमान्य टिळक पुरस्कार असेल, असे भरपूर पुरस्कार आहेत. जे महत्त्वाचे पुरस्कार आहेत त्यांचा अभ्यास कसं करायचा तुम्हाला सांगतो. बघा, त्या पुरस्काराचं स्वरूप कशा प्रकारे असतो, त्याच्यामध्ये त्याला त्या पुरस्कारासाठी किती बक्षीस दिला जातो, त्याच्यानंतर काय तिथे सन्मानचिन्ह दिला जातो का, त्याच्यानंतर पहिला पुरस्कार कोणी जिंकला होता, ओके, त्याच्यानंतर आता लेटेस्टमध्ये दोन हजार तेवीसचा पुरस्कार कोणाला भेटला होता, दोन हजार चोवीसचा पुरस्कार कोणाला भेटला होता आणि लेटेस्ट दोन हजार पंचवीस चालू आहे तर दोन हजार पंचवीसमध्ये पुरस्कार कोणाला भेटला. अशा पुरस्काराची तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करायचा. नुसता आता दोन हजार पंचवीसचा पुरस्कार पाठ करून तुम्हाला होणार नाही, कारण की आयोग कसा करत असतो, मागचा सुद्धा जो प्रथम पुरस्कार कोणाला भेटला असं सुद्धा विचारतात. म्हणून तुम्हाला ज्या पुरस्कार जो अभ्यास करणार आहेत त्या अभ्यासाचा पूर्णपणे तुम्ही अभ्यास व्यवस्थितपणे करायचा, म्हणजे प्रश्न कसाही विचारू द्या तुमचा, तुम्हाला त्याचं उत्तर आलंच पाहिजे. असे महत्त्वाचे पुरस्कार आहेत, नोबेल पुरस्कार वगैरे झाले, हे पुरस्कार तुम्हाला सर्व तोंडपाठ पाहिजेत. त्याच्यानंतर झालं आपलं स्पोर्ट.
आता स्पोर्ट तुम्ही बघत असाल, भरपूर सारे स्पोर्ट होत असतात. याच्यामध्ये महत्त्वाचे जे स्पोर्ट असतील, टी ट्वेंटी वर्ल्ड कप असू द्या, पुरुषांचा असू द्या किंवा महिलांचा असू द्या, त्याच्यानंतर वन डे वर्ल्ड कप असू द्या, त्याच्यानंतर भारतासाठी जी I P L league असते तिच्यामध्ये प्रश्न विचारतात का जास्त कोणत्या पैशाने कोणाला जास्त विकत घेतला प्लेअर, असे भरपूर प्रश्न असतात. त्याच्यानंतर महाराष्ट्र कुस्ती असू द्या, महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये आता दोन हजार पंचवीसमध्ये कोण जिंकला किंवा पहिल्यांदा कोण जिंकला, किंवा त्याच्यामध्ये अजून प्रश्न विचारला जातो सलग तीन वर्ष महाराष्ट्र केसरी कोण जिंकलेलं आहे, असे प्रश्न आहेत ते तुम्हाला व्यवस्थितपणे पाठ करायचं आहे. त्याच्यानंतर अजून भरपूर असे स्पोर्ट्स आहेत, प्रो कबड्डी लीग झाला किंवा खेलो इंडिया झाला, असे भरपूर स्पोर्ट आहेत. तुम्हाला त्या स्पोर्टचा सुद्धा अभ्यास व्यवस्थितपणे करायचा आहे. स्पोर्टचा अभ्यास कसं करायचा मी मगाशी तुम्हाला सांगितलं पुरस्काराची सुरुवातपासून. तर उदाहरणार्थ समजा आता आपला पुरुषांचा वर्ल्ड कप झाला तर तो कधीपासून सुरुवात झाला, एकोणीसशे पंच्याहत्तरला समजा सुरुवात झाली असेल तर सुरुवातीचा वर्ल्ड कप कोणी जिंकला, त्याच्यानंतर आता शेवटचा समजा दोन हजार तेवीसमध्ये झाला तर तो वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला, त्याच्यामध्ये मॅन ऑफ the series कोणाला भेटली किंवा भारताने आतापर्यंत त्याचे किती वर्ल्ड कप जिंकले आहेत, असा प्रश्न कोणत्याही पद्धतीने तुम्हाला विचारू द्या, त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर तोंडपाठच पाहिजे. असा जर तुम्ही अभ्यास व्यवस्थितपणे केला तर तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. असं तुम्ही त्याच्यानंतर अजून आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांचा तुम्हाला पालकमंत्री तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील उच्च न्यायालयाचा न्यायाधीश कोण, महान्याय महाधिवक्ता कोण, अशा साऱ्या भरपूर ज्या पदाधिकारी आहेत का जे भरपूर त्या भरपूर प्रमाणात ते प्रश्न वारंवार वारंवार विचारले जातात, त्या पदाधिकाऱ्यांची नावं सुद्धा तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. जर तुम्ही असा व्यवस्थितपणे अभ्यास केला तर तुम्हाला शंभर टक्के चालू घडामोडीमध्ये तुमचा एकही मार्क जाणार नाही, असं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. असाच अभ्यास करत राहा. जे पण तुम्हाला वाटते चालू घडामोडीकडे भरपूर मुलांचं दुर्लक्ष असतं, म्हणून तुम्ही अभ्यास एकदम व्यवस्थितपणे करा, जेणेकरून या भरतीमध्ये आपल्याला लागण्यासाठी कोणीच तुम्हाला थांबवणार नाही. तुम्ही अभ्यास दहा तास करण्यापेक्षा अभ्यास आठच तास करा, पण तो अभ्यास प्रोफेशनल करा. म्हणजे तुम्ही अभ्यास व्यवस्थितपणे केला तर तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, त्यांनाही सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल, कारण की त्या मुलांनी आपल्या पूर्ण ग्रामीण भागापर्यंत ही व्हिडिओ पोहोचली तर आपल्या मुलं पुढे जात जातील. असंच तुम्हाला पोलीस भरतीच्या टिप्स पाहिजे असतील तर मला फॉलो करा. चला मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.